जसं की सर्वांनाच माहिती आहे की आजचा राजा आणि अर्जुन घरचा साज पळाला आणि घरचा साज गुलात राहिला आणि आज सलग तिसरा मानकरी ताईला ठेवला म्हणजे उर्मिला ताई माणिक शेर गायकवाड ज्या नावाने गाडी पळती त्या नावाला आज तिसरा मान मिळाला पहिले दोन हिंदकेसी मान आणि आज महाराष्ट्र किताबाचा मानकरी आणि तो पण एक नंबरचा मान पहिलं तीन हिंदकेस मान रिपलिक महाशरच्या मैदानात एक वेळ झाला ट्रिपल हिंद केसरी आणि आज महाराष्ट्र केसरी एक हो दादा नमस्कार नमस्ते सकाळी भेटलो होतो तुम्हाला सकाळी हो। सांगितलंही होता आज काहीतरी कारनामा होईल हो। आणि आज घरचा साज होता अर्जुन आणि राजा काय सांगाल कसं नियोजन लागलं कसं नेमकं मैदान नाही मैदान तर चांगलं झालं नियोजन घरचा साज होता त्यामुळे पहिल्याला काय अडचण आली नाही ताईंनी मला विचारलं सांगितलं म्हटलं घरची गाडी पळवूया जेव्हा जेव्हा दोन्ही बैले एका जोटे झाले तेव्हा तेव्हा आपल्याला गुलाल दिलाय आपण घरची गाडी पळवूया गाडी गुलालात राहील ताई पण म्हणल्या घरचीच पळवूया काय ताईने खरेदी केली खरेदीला किती दिवस झाले सर्व साधारण एक दीड महिना झाला हो खरेदी झाली दुसऱ्याच दिवशी पेडगावचं मैदान झालं दोन दिवस सलग गुलालात राहिला हिंदी केसरी झाला आणि या मानाच्या मैदानातच राजा काहीतरी कारनामा करतोय हो oh, राजा पळतोय ओपनच्या मैदानात काय नाही आहे चांगला पळतोय दादा आता कुठंतरी राजा आदत मध्ये आपलं एवढं नाव करतोय आणि कुठ तरी तुम्हाला पण आता बघितलं असेल की दिवसेंदिवस त्याचा पळ वेगळा आहे आणि वेगळ्या पद्धती पळून त्याचं पळ वाढत चालला आहे काय सांगाल त्याविषयी नाही बैल जातीचा आहे धनगर किल्र मधला आहे त्यामुळं त्याला राग भरपूर आहे तुम्ही आता बघत असाल पोरांना माराय बघतोय आणि आणि तो कायम त्याचं स्पीड वाढत राहील आज सकाळी गटाला एकदम जबरदस्त जब स्पीड लागल होत दादा म्हणजे काय सांगा ते स्पीडनंच आज कळलं होतं की राजा आज फुल फॉर्म मध्ये दिसतोय एकंदरीत आणि घर तसाच सकाळी तुम्ही म्हटलं होता की आज घरचाच आहे पण आणि ही गाडी तुम्ही काय म्हटलं होता की मागच्या वेळेस ही गाडी हिंद केसरी झाली होती म्हणून oh. आम्ही आज पडवाचा निर्णय घेतला आणि पण आज पण एक नंबर करून महाराष्ट्र केसरी झाली हो त्यामुळे जास्तच आनंद आहे आणि आमचा निर्णय कुठतरी अर्थ केला नक्कीच आणि ड्रायव्हर म्हणून ड्रायव्हर आप आपल्या आप पहिल्यांद आप गाठबीड होते पण खऱ्या अर्थानं चप्पल म्हणलं तर तुमचा हात कारण ह्या क्षेत्रात एक नंबर मिळवून देणं नामांकित दे पण ड्रायव्हरची चालाकी लागते काय सांगाल ड्रायव्हरची चालाकी बी लागते पण कसं बैल बी पळाला पाहिजे बरोबर आहे पळाला तर आपल्याला बिहार अभिमान वाटतो नक्की बैल पळाला की आपल्याला चांगल्या प्रकारे गाडी बी पळते ना काय अर्थ नक्कीच पडायवर आता कुठेतरी तुम्ही सेमी फायनल बघितलं असेल आता जेवढे पण सेमी झाले त्यात सगळ्यात जास्त वैशिष्ट्य काय काय सांगाल वैशिष्ट्य म्हणजे गाडीच चांगली पळते गाडी दोन्ही पब्लिकची गाडीच कशी जरी लागले तर गटाच्या अंदाजावर गाडी फायनल राहील आम्ही गाडी लगेच चांगली गटाला जेव्हा गाडी पळाल तेव्हा आपण बघितलं असेल की राजा अतिशय राहून जबरदस्त स्पीड न रान काढ स्पीड पहिले त्यामुळे आम्हाला गटाचा अंदाज झाला गाडी राहणार असं आहे काय विषय नाही उर्मिला ताईंचा विश्वास तुमच्यावर खूप आहे म्हणजे प्रमाणा बाहेर थोडक्यात म्हणावं लागेल कारण की ड्रायव्हर तेवढा तुम्ही चालक आहात आज आमचं पण त्यांच्याशी बोलणं झालं की आपण खरं गाडी एक नंबर चालवली काय सांगाल ताईंबद्दल काय सांगाल ताईंचं कसं आहे ताईंच अभिमान चांगला आहे कारण आपल्यावर विश्वास आहे चांगली आहे त्याच्यामुळे आपल्याला ना आपण गाडी ताईंची असते की एकच गाडी गाडी आपण नक्कीच त्यामुळे ताईंचा मुलात बैलांवर विश्वास आहे राजूंवर राजावर आणि तिसरा आपला विश्वास आहे त्यामुळे त्यांनी त्या बैलांच्या बरोबरी तुम्हाला त्रिकोट आता कुठेतरी ज्यावेळेस पायरेचं वगैरे नियोजन करतात ड्रायव्हर असतील कसं नियोजन करता तुम्ही काय पायऱ्याचं नियोजन काय एकमेकाला विचारून असता एकमेकाचा सल्ला असतो ताईंचा फोन येतो दादा पुढचं मैदानाचा कुठला पायरा करूया माझ्या अनुभवानुसार मी सल्ला देतो शिव्यो पायरा ह्या मैदानात केला तर आपल्याला आता कुठेतरी ताईंच्याकडं राजा आल्यापासून बसून कुठेतरी म्हणावं लागेल की चांगले नंदी म्हणजे आपण ज्यावेळेस म्हणतो की टॉपच्या म्हणजे पहाल म्हणजे पहिले आपल्याला आधी मिळत नव्हते काय अडचण होते त्याविषयी काय सांगाल कसं आहे एक चांगल्या नावाचा आधार बैलाला भेटल्यामुळं कुठे टॉपचेच पहिरे होत गेले लक्कन सारखा बैल किंवा मथुर सारखा बैल चिक्क्यासारखा बैल मोठ्या मोठ्या नावाची बैल आपल्याला भेटली कंदूरचा राजा करार होण्याच्या अगोदर खरेदी ते म्हणजे हे सगळं होण्याच्या अगोदर ताईला ज्या प्रसंगातून जावं लागलं म्हणजे जसं <laughs> ताईनी वायदी दिली तरी ती वायदी घेऊन सुद्धा काहीनी पायरा दिला नाही असे बरेचसे प्रकार ताई सुटत गाडी तर आज त्या गोष्टीचं कुठंतरी सार्थ होत आहे आज ते फळ भेटतंय आहे का ताईला पळ तर भेटते कसं आहे ताईंना मी म्हणावं लागेल की माझ्यासारखा माणूस भेटला नसेल पहिला निस्वार्थी कसं आहे आपल्याला स्वार्थापेक्षा गुलालाची अपेक्षा नावा आहे नावाची अपेक्षा आहे आणि नावासाठी झटणारी जी माणसं आहेत ताईंच्या सारखे माझ्यासारखे त्यांना पैशाची अपेक्षा नसत्या दा, महत्वाचा गुलाल असत ताई पण प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक मैदानात सांगत असाल की तुम्ही असाल किंवा राजा असाल जेव्हापासून त्यांच्या धावणीला आले तेव्हापासून कुठेतरी त्यांच्या ते दावणीला लक्ष्मी लागल्यासारखे झाले गुलाल तुटत नाही कंटिन्यू तो त्यांना गुलाल गुलाला ठेवते काय सांगाल नाही बैल पडतोच पहिल्यापासूनच त्या व्यवहार वयाच्या पा अगोदर पण बावीस गुलाल आहेत बावीस पैकी पंधरा सोळा गुलाल एक नंबरचा येतं आगतलं ओपनला पण नेवरीच्या मैदानात ओपनला पण एक नंबर केला होता असाच आज जसा ओपनला केला असंच नेवरीचं मैदान होतं तिथं पण स्वराज बरोबर पाहिला एक नंबर केला ता बैल पळतच होता पण अजून त्याला साथ मिळाल्यामुळं थोडं जास्त, आता जास्त जा आ, ते आता संघर्ष जास्त संपला बैलाचा म्हणजे पैऱ्यासाठी वगैरे जे संघर्ष होता ते संपला आता पैरीची काय अडचण येत नाही आता कुठेतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये विश्वास महत्वाचा असतो तर त्यामध्ये कुठेतरी ताईंचा तुमच्यावरून तुमचा ताईंवर असं कुठेतरी समीकरण जुळून आले दोघांना पण एक व्यक्ती म्हणजे कसा व्यवहार व्यवहार होतानाच की ती झालं कसं येताना त्यांचा विचार झाला होता की वायदी घेऊन बैल पळवायचा नाही अशा तत्वावर व्यवहार करायचा असं तिने म्हटलं होतं आणि विषय काय झाला ज्यावेळी घरी आले तेव्हा त्यांनी विचारलं जर मी पहिली आठ गाठली तर की माझा बैल वायदी उपळणार नाही आणि माझ्या आणि तुमच्या दोघांच्या विचारानं बैल पळेल आणि बैल माझ्याच दावणीवर राहील कारण कसं आहे ती बाहेरगावी असते त्यामुळे इथं लक्ष तितकं तेच देता येणार नाही त्यामुळे बैल माझ्याच दावणीवर राहील बैल दोघांत राहील जी काय रक्कम ठरेल ती अर्धी अर्धी दोघांची त्यांनी मला अर्धी रक्कम देऊन अर्धी पार्टनरशिप केली आणि वैधीचा विषय पहिल्यांदा सांगितल्यामुळं त्यांच्या मनातली गोष्ट मीच बोलून गेलो की दोघांचं तत्व एकच आलं त्यामुळे विचार जुळलं आणि आमचा व्यवहार पंधरा मिनटात झाला बरोबर दोनच शब्दात व्यवहार झाला राजा पळतो तुम्ही म्हटला पण आता प्रसिद्धी मिळते इतकी प्रसिद्धी की या महिनाभरात तुम्ही बघितला असाल हिंद केसेचे गोलाद हो महाराष्ट्राच्या केसेचा काय सांगाल कसं आहे पहिलं म्हणजे एक तर माझ्या पत्र कुठला युट्यूबर आला नव्हता बरोबर ओपनच्या मैदानात वासरानं सगळ्या टॉपच्या गाड्यात गाड्या सुद्धा एक नंबर करून सुद्धा कोण आपल्या पत्र आलं नव्हतं मुलाखत घ्यायला आणि ज्यावेळी सांडे यादव यांनी पहिली मुलाखत घेतली घरी येऊन आणि त्यावेळी वासराची प्रसिद्धी झाली आणि त्याच्यानंतर एक आठ दहा दिवसातच आमचा व्यवहार झाला नक्कीच आणि सांडे यादवचं पण आम्हाला आभार मानावं लागतील पण मला सल्ला दिला की दादा तुम्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात लायचा आणि हे शरीर क्षेत्रात कुठेतरी चांगल्या माणसाची तुम्ही साथ घेतली जा सा। तर तुम्हाला बैल अजून वरच्या लेवलला नेता येईल आणि तो सल्ला मी मानून त्याच्यावर विचार करून पुढचा हा निर्णय घेतला की जेणेकरून बैल पण माझ्या दावणीला राहील आणि नियोजन पण बैलाचं चांगलं होईल आणि तसा अगोदर नाही अडचणी अशा काय आल्या नाहीत पण एक नंबर टॉपचं पैरं होत नव्हतं तसं मी चांगल्या बैलात पळालो शिरचवडीचे रायपल असू दे अंबरनाथचा बादल असू दे गजा किंवा सुपनगरात सोनिया अशी बरीच बैल येते किती वेगळे झाले दादा तुमच्याकडे राजा आठ महिने झाले माया आठ महिने झाले आठ नऊ महिने दोन खरेदी होती ते पप्पयला होता माझ्या वाढी खरेदी वेगळी किती ते दीपाडी दोन लाख रुपये घेतलं एक लाख अडुसष्ट हजार काय म्हणून काय बघू शकतो एका पहिल्याच मैदानात वासर आण दिला त्यांनी आणि आजच वासरांना पोळणी एक नंबर केला होता सेकंडचं मैदान आमच्याकडे सेकंड पट्ट्याचं मैदाना असतं एकच गाडीप्रती टायमिंग होत त्या मैदानात त्यानं पोळणी एक नंबर केला होता आणि तिथं मला पळा आवडला म्हणजे आधचंच मैदान होतं आणि त्याच दिवशी मग त्यांना सांगितलं बैल मला घ्यायला लागतं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घेतला कुठलं जातं मोठं हा धनगरी किलर म्हणजे मोठं हो त्यावेळेस वाटलं होतं की शंभर टक्के मला त्याला पहिल्यांदा पळताना ज्यावेळी मी पहिलाच फेरा बघितला त्याचा मैदानात सेक्कनच्या त्यावेळी मला माझ्या पहिल्या घरच्या बैलाची आठवण झाली संध्या जसा पळत पब्लिकला ठाम तसा पब्लिकला ठासून बैल पळाला एक नंबर केला त्याच वेळी वाटलं या वासराचं भविष्य उज्ज्वल आहे एवढं पब्लिकला पळतंय आणि दोन्ही बी फेरं आदतला ओपनला दोन्हीकडे बी गुलालात राहिलो वासरू त्यामुळं त्याच दिवशी निर्णय घेतला की वासरू घ्यायचा आज सेमी घालाच्या नंतर प्रत्येक फेऱ्याला फोन होता सकाळी तर पोचल्या पोचल्या पण फोन आला दादा पोचला का बैल आहे रोज फोन असतो या सगळी चौकशी करते घरच्या सारखं संबंध ते काय अडचण नाही आज तर वेगळाच जल्लोष आहे महाराष्ट्र केसरी एक नंबर करून आहे आणि ताईंचं भाऊ सुभाष शेठ बरोबर आहेत त्यामुळे आज काय अडचण नाही आज जल्लोष भरपूर आहे आणि ताईंचा तुम्हाला फोन पण येतात दादा हो वारंवार फोन येतात त्यामुळे नक्कीचा आनंद शंभर टक्के कारण महाराष्ट्र केसरीचा गुलाल ताईंना मला वाटतं पहिल्यांदा लागलाय ते पण राजा थ्रूच लागलाय म्हणजे ताईंना पण पहिल्यांदा ना आम्हाला काय त्यामुळे मुळे लागला नव्हता राजा जरा तेव्हा आपण थोडक्यात नक्कीच द्या